श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा गोट बनवणार आहोत. खूप छान अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी येथे सहा एम एमचे पांढरे मोती घेतलेले आहेत, पांढरे मणी घेतलेले आहेत. त्याच साईजचे मी गोल्डन मणी आणि लाल व हिरवे मणी घेतलेले आहेत. आपण एक घरातील जुनी बांगडी घेतलेली आहे व गोल्डन कलरची येथे तार घेतलेली आहे. याचाच वापर करून आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी आज तयार करणार आहोत. ही पहा, ही घरातील आपली एक जुनी बांगडी आहे. याचा वापर करून आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी आज तयार करायची आहे घरच्या घरी खूप सुंदर अशी. हे पहा, हे मी बांगडीच्या मापापेक्षा एक एक इंच दोन्ही साईडनी तार जास्त घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. मी दोन्ही साईडनी एक एक इंच जास्त घेतलेली आहे. आपण या तारेमध्ये एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा, त्याच्यानंतरनं एक लाल मणी व एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे व त्यानंतरनं आपण चार पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. याच बांगड्यांच्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती जुन्या बांगड्यांपासून सिल्क थ्रेड वापरून सु खूप सुंदर असे गोट तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. हे पहा, चार मणी ओवून झालेले आहेत. त्यानंतर मी दोन गोल्डन मणी व त्याच्यामध्ये एक हिरवा मणी असं ओवलेलं आहे. आता आपण पुन्हा येथे चार मणी ओवून घ्यायचे आहेत पांढरे व त्यानंतरनं पुन्हा दोन हिर गोल्डन मणी व एक लाल मणी असं ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्यांचे सेटसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. आपल्याकडे घरात ज्या हिरव्या बांगड्या असतात त्याचाच वापर करून व सिल्क थ्रेड वापरून खूप सुंदर असे सेट तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, हे आपण आता पुन्हा चार पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. आता दोन गोल्डन मणी व एक हिरवा मणी असं ओवून घ्यायचं आहे. आपण हे अशा बांगड्या विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करता येतात. हे पहा, हे असं मी ओवून घेतलेलं आहे. आता याच्या पुढे मी पुन्हा पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. हे पहा, आपण आता बांगडीची साईज पाहूया. यामध्ये थोडे मणी कमी पडत आहेत, त्यासाठी मी येथे गोल्डन मणी व हिरवा मणी बसवून घेत आहे.
व त्यानंतर न पकडणे आपण ही तार व्यवस्थित अशी गच्च फिरवून घ्यायची. जास्त झाली तर कट करायची, म्हणजे ते आपल्या साडीत वगैरे गुंतत नाही, ड्रेसमध्ये अडकत नाही. हे पहा, आपण आता येथे दोन गोल्डन मणी व एक हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. दोन गोल्डन मण्यांच्यामध्ये हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. आता आपण तर पकडणे हे फिरवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, ही खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी आज आपली तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान अशी मोत्याची बांगडी आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. मी आपल्या चॅनलवरती मोत्याची खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत, नेकलेस तयार केलेले आहेत, त्याचबरोबर कानातलीसुद्धा तयार केलेले आहेत. हे पहा, हे असा सिल्क थ्रेडचा सिल्क थ्रेड वापरून जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा बांगड्यांचा सेट तयार केलेला आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सोपी पद्धत दाखवलेली आहे व सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने हा सिल्क थ्रेडचा सेट तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.